नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
माननीय शुभम गुप्ता आयुक्त यांनी आज मध्यवर्ती निदान केंद्रास भेट दिली. मध्यवर्ती निदान केंद्रात नागरिकांना देण्यात येणाऱ्या सर्व आरोग्य तपासण्यांपैकी महालॅबकडून मोफत दिल्या जाणाऱ्या तपासण्या, अल्पदरातील रक्त चाचण्या यांची माहिती माननीय आयुक्त यांना देण्यात आली. त्यासाठी वापरात असलेल्या सर्व प्रकारच्या मशिनरींची पाहणी आयुक्त यांनी यावेळी केली आहे. महालॅबकडून सध्या प्र संगणकीय कामकाज क्लाउड प्रणालीद्वारे चालू केले आणि त्याची पाहणी यावेळी केली. महापालिका क्षेत्रातील गरजू रुग्णांना आधुनिक आरोग्यविषयी सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी लागणारी मशिनरी आणि तंत्रज्ञान यासाठी आवश्यक तो कर्मचारी आणि तज्ज्ञ अधिकारी यांची नियुक्ती करण्यात येणार असल्याचं यावेळी आयुक्त यांनी सांगितले. तीस जून दोन हजार चोवीस अखेर सत्तेचाळीस हजार चारशे त्र्याऐंशी रुग्णांनी एक लाख चौतीस हजार पाचशे एकोणसाठ टेस्ट केल्या आणि महापालिकेस एकोणचाळीस लाख तेरा हजार सातशे चार उत्पन्न तर रुग्णांचे तीन कोटी अठ्ठेचाळीस लाख पंच्याऐंशी हजार चारशे चाळीस एवढे वाचले आहेत. गरजू रुग्णांना महापालिकेच्या महालॅबमुळे लवकर निदान आणि चांगले उपचार यामुळे आरोग्यसंपन्न जीवन जगण्यास मदत होत आहे. सहकार्य करणारा कर्मचारी व्यक् वर्ग, कर्तव्यदक्ष अधिकारी वर्ग यांच्या माध्यमातून महालॅब नागरिकांमध्ये नावारूपाला आली आहे. उपायुक्त शिल्पा दरेकर, वैभव साबळे, आरोग्य अधिकारी डॉक्टर वैभव पाटील, निदान प्रमुख रघुवीर हलवाई यांनी चांगले नियोजन केल्याने कामकाजाच्या बाबतीत नागरिकांच्याकडून समाधान व्यक्त होत आहे.